आपण पाहत आहात karadtodaynews.
कराडच्या कोयना पुलास पडलेले भगदाड दुरुस्त करण्यास आज सुरुवात करण्यात आली. डी पी जैन कंपनीच्या इंजिनियर व कामगारांनी आज पूर्ण सुरक्षा घेत साताराकडे जाणाऱ्या वाहतुकीस वळवून काम सुरू केले आहे. हे काम किमान चार दिवस सुरू राहणार आहे. त्यानंतर या पुलावरून वाहतूक सुरळीत करण्यात येणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोयना पुलास पडलेले भगदाड पाहू शकता. या भगदाडाची दुरुस्ती आजपासून डी पी जैन कंपनीच्या वतीने सुरू करण्यात आली. त्यासाठी साताऱ्याकडे जाणारी वाहतूक बाजूच्या पुलावरील एका लेनवरून सुरू करण्यात आली आहे.